अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मन सुन्न करून टाकणारी एक घटना घडलेली आहे. एक अपंग महिला एकटीच घरी असते. ह्या सर्व घटनेचं औचित्य साधून आरोपी घरात शिरतात आणि तिची गळा चिरून हत्या करतात. मृतदेह तसाच लथपथ रक्तामध्ये पडलेला असतो. नेमकी या महिलेची कोणी केली हत्या? हत्या करणारी कोणती गँग आहे? हत्या करण्याचं नेमकं कारण काय? आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहेत. नमस्कार, Theth Vishay या यूट्यूब चॅनलवर मी आपलं स्वागत करत आहे. पाहूयात बातमी सविस्तर काय आहे ते. महिलेचे वय चाळीस वर्षे असते. महिलेचे संपूर्ण नाव मनीषा बाळासाहेब शिंदे असते. महिलेचा नवरा म्हणजेच बाळासाहेब शिंदे व तिचा मुलगा अनिकेत शिंदे हे दोघे बारा डिसेंबरला त्यांच्या नातेवाईकाकडे काहीतरी कार्यक्रम असल्यामुळे दोघे कार्यक्रमाला निघून जातात. महिला अपंग असल्यामुळे तिला कुठेही जाता येत नसते. त्यामुळे महिला सतत एकटीच घरी असते. कार्यक्रम साधारणपणे रात्री साडेसहा वाजेपर्यंत उरकला. त्यानंतर बाळासाहेब शिंदे यांनी मनीषा शिंदे यांना कॉल केला, मात्र कॉल कोणीही उचलला नाही. मनीषा शिंदे यांनी रिस्पॉन्स न दिल्यामुळे त्यांनी नातेवाईकाला फोन करून विचारले की तुम्ही घरी जाऊन मनीषा काय करते हे पाहतात का? मात्र नातेवाईकाकडून काहीही रिस्पॉन्स मिळाला नाही. त्यामुळे त्यांनी शेजाऱ्यांना फोन केला आणि सांगितलं की मी व माझा मुलगा नाशिकला पाहुण्याकडे आलेलो आहेत, काहीतरी कार्यक्रम होता, त्याच्यामुळे तुम्ही जाऊन पाहतात का, मनीषा माझा फोन उचलत नाही. शेजारील लोक घराच्या समोर जाताच त्यांना दिसले की दरवाजा बाहेरून लॉक केलेला आहे. त्यांनी दरवाजा ढकलण्याचा प्रयत्न केला, मात्र दरवाजा कोणीही आतमधून उघडला नाही. त्यामुळे त्यांनी दरवाजा तोडला आणि आतमध्ये गेले. आतमध्ये जाऊन त्यांनी पाहिलं तर काय, मनीषा शिंदे ह्या हॉलमध्ये रक्ताने लथपथ होऊन पडलेल्या होत्या. हा सर्व प्रकार त्यांनी बाळासाहेब शिंदे यांना सांगितला. लगेच बाळासाहेब शिंदे व त्यांचा मुलगा अनिकेत शिंदे हे नाशिकवरून अहिल्यानगरकडे रवाना झाले. मात्र त्यांना यायला रात्री बारा वाजेपर्यंत वेळ लागला. पुढे त्यांनी घरी येऊन मनीषा शिंदे यांना सरकारी दवाखान्यात दाखल केले. मात्र रिपोर्ट पाहताच समजले की मनीषा शिंदे यांचा चा गळा गळ्याला चाकूने हल्ला करून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्यामुळे त्यांचा मृत्यू दुपारी झालेला आहे. त्यांनी लगेच पहाटे पोलीस स्टेशनला तक्रार दिली. पोलीस स्टेशनने अज्ञात व्यक्तीच्या विरोधात लगेच गुन्हा दाखल करून घेतला. लगेच पोलिसांनी तपास सुरू केला. काही मोबाईल तपासायला चालू केले. त्या ठिकाणी जाऊन पंचनामे केले. ज्या ज्या ठिकाणी सी सी टी व्ही होते ते सर्व C C T V check केले. मात्र शहरामध्ये पूर्ण भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं, कारण एका अपंग महिलेचा भर दुपारी घरात घुसून खून केला होता. त्यामुळे पूर्ण शहर घाबरून गेलं होतं.
एका बाजूच्या घराचा C C T V check केला असता असं दिसतं की त्यामध्ये जो घराचा अर्धा रस्ता असतो असतो त्याच्यामध्ये असं दिसतं की एक महिला बुरखा घालून एक पुरुष बाईकवर बसलेला असतो, त्याला काहीतरी बोलत असते. मात्र सी सी टी व्हीमध्ये ते दोघं पूर्ण नाही दिसले तरी त्यांच्या जो बाईकचा नंबर असतो तो पोलिसांच्या हाती लागतो आणि तिथून पुढे तपास चालू होतो. तपासामध्ये असं समोर आलं की ती जी महिला होती ती तिच्या घराशेजारी राहणारी महिला होती. तिचं नाव होतं दिव्या देशमुख. तिचं माहेर तिथलं होतं. तिला माहिती होतं की मनीषा शिंदे ही अपंग आहे आणि तिच्याकडे मोठ्या प्रमाणात दागिने आहेत. त्याच्यामुळे ते दागिने चोरण्यासाठी दिव्या शिंदे हिने प्लॅन केला होता. मात्र तिला माहिती होतं की हे काम आपल्या एकटीला करणं सोपं नाही. तिच्यामुळे तिने आणखी तीन साथीदार सोबत घेतले. चौघी मिळून महिला शुक्रवारी असे समजले त्यांना की घरी कोणीही नाही, त्यामुळे त्या शुक्रवारी दुपारी घरात शिरल्या आणि त्यांनी चोरीचा प्लॅन आखला. दिव्या ही दरवाजात थांबून पाहत होती की घराकडे कोण येतं का, लक्ष देत होती. मात्र त्या ज्या तीन साथीदार होत्या त्या तीन लेडीज आतमध्ये गेल्या आणि मनीषा शिंदे यांच्या गळ्यातील मंगळसूत्र ओढून घेऊ लागल्या. ओढून घेताना मंगळसूत्र दिव दिव्या म्हणाली, तुम्ही ते घ्या. मात्र मनीषा शिंदे ही आरडाओरडा करायला लागली आणि हालचाल करायला लागली. त्यामुळे त्यांनी ते तेथेच एक पडलेला चाकू उचलला आणि तिची गळा चिरून हत्या करून टाकली. त्यांनी दागिने घेऊन त्या ठिकाणाहून लगेच पळ काढला. मात्र ते दागिने त्यांनी चोरून नेऊन कोणाला विकले नाहीत, तर तेच दागिने एका व्यक्तीच्या नावावर बँकेमध्ये गहाण ठेवले आणि त्याच्यावर रक्कम ब्याण्णव हजार अशी उचलली. ब्याण्णव हजारामधील जी रक्कम ज्याच्या नावे दागिने ठेवलेले आहेत त्याला बारा हजार रुपये दिले आणि बाकी जे जे ऐंशी हजार रुपये राहिले होते ते दिव्या आणि अंजुम हिने दोघांनी मिळून अर्धे अर्धे वाटून घेतले. यामध्ये जे आणखी दोन मुली होत्या त्या अल्पवयीन असून त्यांचे त्याच्यातील एका मुलीचे वय सोळा वर्षे आहे. पोलीस ह्या सर्व प्रकरणाचा शोध घेत आहेत. पोलीस पाहत आहेत की ज्या ज्याच्या नावावर दागिने ठेवले आहेत त्याचा या प्रकरणाशी काही संबंध आहे का त्या व्यक्तीचा. पोलीस तर या प्रकरणाचा शोध घेतच आहेत. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटते आम्हाला कमेंटद्वारे तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी.